वर्षाचा शेवटचा दिवस आहे. उद्या देखील धुई धुई येणार आहे. म्हणून राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुम्ही काय करा, चांगलं एक बुरशीनाशक <coughs> फवारणी करून घ्यावं, कारण की राज्यामध्ये आज आणि उद्याचे दिवस खूप धुई राहणार आहे. धुईमुळे काय होतं, पिकाचं फुलाचं नुकसान होतं, कांद्याचं देखील पातीचं देखील नुकसान होतं. म्हणजे म्हणून सर्व शेतकऱ्यांनी धुईबद्दल पिकाची काळजी घ्यावी. म्हणजे पाहू शकता, मी जात आहे शनी शिंगणापूरला जात असताना तर गाडी सुद्धा चालवता येत नाही. म्हणजे दहा पंधरा फुटावर म्हणजे कंप्लीट पंधरा फुटावरला सुद्धा दिसत नाही, इतकी धुई आलेली आहे. आणि सर्व धुई असल्यामुळं आज या भागात जरी असलं तर उद्या दुसऱ्या भागात देखील येणार आहे. म्हणून राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की धुईपासून आपण आपल्या पिकाचं संरक्षण करावे. राज्यात आता दहा दिवस म्हणजे दहा दिवस थंड तीव्र थंडीची लाट येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात यायचा. पण राज्यामध्ये म्हणजे एकतीस तारखे उद्यापासून थंडी येणार आहे आणि धुई देखील उद्याच्याला असणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात यायचा. अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल. पण राज्यात मात्र धुई दोन दिवस आणखीन धुई धुके धुराळी हे राहणार म्हणून अंदाज लागेल. पाहू शकता हे सेलू ते पाथरी रोडवरला हे दृश्य आहे आणि किती प्रमाणात धुई आलेली आहे, तर यामुळे खूप पिकाचं नुकसान होतं. तुम्ही तुमच्या बुरशीनाशकाच्या फवारण्या करून घ्याव्या. धन्यवाद.